नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी सावंतवाडी येथील भाजप कार्यालयाला भेट दिल्यानंतर सुरू असलेल्या राजकीय चर्चेला आपण कसा पूर्णविराम द्याल असे विचारले असता कोणत्याही गोष्टीला पूर्णविराम द्यायचा नसतो असे सांगत साळगावकर यांनी शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शब्द म्हणजे बंदुकीतून सुटलेल्या गोळीसारखा असायचा. त्यांनी अनेक चांगले विचार देशाला दिले आहेत. तर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे कार्य आदर्शवत असल्याचे सांगत हे दोघेही माझे राजकीय गुरु असल्याचे सांगत राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चेला गुगली टाकली आहे.
सावंतवाडी नगरपालिकेकडून या ठिकाणी माझ्यासोबत नगराध्यक्ष आहेत. आत्ताच त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं कचऱ्यापासून तेल निर्मिती, त्याचप्रमाणे या ठिकाणी जे अनेक उपक्रम राबवले जात आहेत नगरपालिकेकडून त्याचा या ठिकाणी आम्हाला माहिती देत असताना माझ्यासोबत नगराध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणं की कशा प्रकारची पुढील त्यांची नगरपालिकेकडून कशा प्रकारचे उपक्रम राबवण्यात येणार आहेत जेणेकरून शहराच्या विकासाबरोबर शैक्षणिक विकासही होईल, या दृष्टीने कशा प्रकारचे या ठिकाणी उपक्रम आहेत किंवा त्यांच्या भाजप प्रवेशासंदर्भात या ठिकाणी जोरदार चर्चा सुरू आहे. आत्ताच नवीन कार्यालयाला त्यांनी भेट दिली होती, त्यातून एक राजकीय खळबळ निर्माण झाली होती, त्याही संदर्भात त्यांची बातचीत करणार आहोत. प्रथमतः त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारचे नगरपालिकेचे जे उपक्रम आहेत किंवा नगरपालिका कचरा व्यवस्थापनवर जे काय काम करते त्या संदर्भात काय सांगाल?
सावंतवाडी नगर परिषद एक आदर्श नगर परिषद म्हणून महाराष्ट्रामध्ये नावलौकिक प्राप्त झालेलं आहे. आणि शहर विकासाच्या आता कल्पना बदलल्यात, ज्यामध्ये पूर्वी रस्ते, लाईट, पाणी एवढ्यापुरती मर्यादित नगरपरिषदेचे कामं असायची, परंतु आता well health, well education, well transport म्हणजे ज्या ज्या ठिकाणच्या शहर विकासाच्या कल्पना बदलल्यात आणि याच्यावरती भविष्यामध्ये आम्हाला काम करायचं आहे. त्यामुळे सावंतवाडी शहरामध्ये आता जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यातील किंवा कोकणपट्टी रत्नागिरी वगळल्यानंतर जर तुम्ही शहराकडे वळून बघितलं तर तुम्हाला सावंतवाडी शहरामध्ये सगळ्या प्रकारची कॉलेजेस आता निर्माण झालेली आहेत आणि चांगल्या प्रकारचं शैक्षणिक सुविधा ह्या सावंतवाडी शहराच्या आसपास गावामध्ये प्राप्त आहेत. ते एक शहराचं यश मानता येईल आणि चांगलं शिक्षणातूनच समृद्धी येते ह्या मताचा मी असून त्याच्यावरती चांगलं आरोग्याच्या दृष्टीने आम्ही भविष्यामध्ये काम करतो आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अनेक प्रायोगिक तत्वावरती प्रोजेक्ट आपण तयार केलेत आणि भविष्यात येणाऱ्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीची स्वच्छता ही सावंतवाडी शहराची असलेली शहर अशी एक ओळख करून देण्याचा आमच्या सर्व नवीन टीमचा प्रयत्न आहे आणि त्याला येणाऱ्या काही काळामध्ये भविष्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल असं मी या ठिकाणी नमूद करतो आहे.
या ठिकाणी कचऱ्यावर व्यवस्थापन करून किंवा प्रक्रिया करून त्या ठिकाणी तेल निर्मिती करण्यासंदर्भातही तुम्ही माहिती दिलीत. कशा प्रकारचा प्रोजेक्ट असणार आणि किती कालावधीमध्ये हा प्रोजेक्ट सुरू होईल किंवा पूर्णत्वाकडे जाईल, काय सांगाल?
हा संपूर्ण भारतातील एक सुंदर असा प्रोजेक्ट असेल.
ताडपत्री मॅडम ज्या पुण्या भागामध्ये काम करतात त्यांचा गौरव महाराष्ट्र शासनाने देशपातळीवरती झाला. अशा तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाखाली आपला जो क्रूड ऑइल बनवण्याचा प्रोजेक्ट तयार होतो आहे आणि भविष्यामध्ये फक्त सावंतवाडी नाही, सावंतवाडीच्या आसपास आणि जिल्ह्यातील सर्व प्लास्टिक हे सावंतवाडीमध्ये येईल आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यामध्ये क्रूड ऑइल तयार होईल आणि ते क्रूड ऑइल इंधन म्हणून वापरता येते. 30 ते 35 रुपये लिटर दराने ते विकलं जातं आणि त्या तसंच उत्पन्न वाढण्यासाठीचा प्रयत्न आमचा आहे.
या ठिकाणी आपण आत्ताच डम्पिंग ग्राउंडला भेट दिली. या ठिकाणी दुर्गंधीचं प्रमाण खूप कमी आलेलं दिसतं आहे. त्याही ठिकाणी नगरपालिकेने प्रक्रिया केली होती त्या कचऱ्यावर, त्या संदर्भात कशा प्रकारची प्रक्रिया होती? आता त्या मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना जो दुर्गंधीचा त्रास होत होता तो आता होत नाही आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
एक नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट आपण तो राबवतो आहे. अजित परब म्हणून एक व्यक्ती याच्यावरती काम करतायत. ते काही दिवसापूर्वी आम्हाला संपूर्ण आमच्या टीमला, त्यामध्ये उपनगराध्यक्ष त्यांना लोबो मॅडम होते, त्यानंतर आनंद नेवगी, बाबू कुडतरकर, आमचे सगळे नगरसेवक असले असताना ते आले होते. त्यानंतर वृक्ष प्राधिकरण समितीची बैठक झाली होती, त्यामध्ये त्यांनी पण चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी एक सोल्युशन तयार केलं आहे स्थानिक पातळीवरती, पूर्ण ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा केमिकल नाही असलेलं ते संत गाडगेबाबा सोल्युशन म्हणून त्यांनी ते विकसित केलं आहे आणि एक प्रायोगिक तत्वावरती आपण ते गेल्या 15 दिवस आपण त्या डम्पिंग ग्राउंडवरती काम करतो आहे. तुम्हाला गेल्यानंतर जाणवलं, तुम्हीच सांगितलं की तिथं प्रचंड प्रमाणात असलेली दुर्गंधी बऱ्याच अंशी कमी झाली, परंतु त्याच्यावरती अजून एक 2 डोस दिल्यानंतर पूर्ण दुर्गंधी नष्ट होण्याचा होईल.
या ठिकाणी या कला दालनामध्ये कशा प्रकारचे क्लासेस होणार आहेत, कोणकोणते अभ्यासक्रम या ठिकाणी शिकवण्यात जाणार आहेत आणि हे कला दालनचं आता काम चालू आहे नूतनीकरणाचं, तर हे कधी पूर्ण होईल आणि कधीपासून हा जो कला दालनातील अभ्यासक्रम चालू होतील, नवनवीन आर्ट संदर्भात असतील किंवा बँकिंगचे क्लासेस असतील, या संदर्भात काय माहिती द्याल?
ह्या कलादालनामध्ये जे MPSC UPSC centre हे संपूर्ण जिल्ह्यातील एकमेव सेंटर हे माझ्या सावंतवाडी शहरामध्ये सुरू होत आहे आणि सावंतवाडी नगरपरिषदेने त्याच्यावरती फार मोठं काम केलं आहे आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये हे सेंटर आपण चालू करतो आहे. इथं चांगले जिल्हाधिकारीसारखे अधिकारी घडतील, इथं कलेक्टर्स, त्याच्यानंतर प्रांत लेवलचे किंवा तहसीलदार निर्माण होतील, IAS officer निर्माण होतील आणि खऱ्या अर्थानं ते ज्यावेळी त्या पदावरपर्यंत पोचतील त्यावेळी आम्हाला खऱ्या अर्थाने समाधान मिळेल.
या ठिकाणी थोडासा एक वेगळा राजकीय प्रश्न आहे. नुकतंच भाजप कार्यालयाचं ओपनिंग झालं, त्याला तुम्ही नगराध्यक्ष म्हणून भेट दिलीत, या संदर्भात अनेक उलटसुलट चर्चा सुरू होतील, या चर्चेला कशा प्रकारे तुम्ही पूर्णविराम द्याल?
सगळ्याच गोष्टींना पूर्णविराम द्यायचा नसतो.
एक सावंतवाडी शहरामध्ये राष्ट्रीय पक्ष BJPचं कार्यालय सुरू झालं आणि BJPच्या पदाधिकाऱ्यांनी मला निमंत्रित केलं, म्हणाले की तुम्ही पण भेट द्यावी. म्हटलं मी येईन आणि त्याला मी शुभेच्छा दिल्यात. पक्ष कार्यालय ही न्यायमंदिरं बनवा आणि पारदर्शकतेतून काम करा. चांगलं काम केल्यानंतर लोक स्वीकारतात, हे माझं मत आहे. तुम्ही चांगलं काम केल्यानंतर तुम्हाला चांगले दिवस येतील असं म्हणून.
या ठिकाणी तुम्ही शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरेंचाही उल्लेख केला पत्रकार परिषदेत, त्या संदर्भात काय सांगाल?
मी मुळात हाडाचा त्या काळचा शिवसैनिक, म्हणजे ग्रास लेवलवरती जिथं शाखेमध्ये आम्ही बसून आम्ही झाडू मारायचो, शाखेच्या फरशा आपणच पुसायच्या आणि शाखेत बसून न्यायदान आपणच करायचं, असं त्या काळचं कार्यालय तुम्ही बघितलेलं, माझं कामकाज बघितलेलं आहे. आणि करत करत टप्प्याटप्प्याने मोठा झालेला, म्हणजे इथे ह्या पदापर्यंत पोचलेला मी एक सामान्य कार्यकर्ता. आणि सामान्य कार्यकर्त्यांची वेदना काय असतात ते मी जवळून बघितल्या. त्यामुळे त्या काळामध्ये समजत नाही होतं, त्यावेळी शिवसेना जिंदाबाद म्हटलं जायचं. माझी सुरुवातच एका आंदोलनातून झाली. मी लहान होतो, इथंच आम्ही राहायचो. त्यावेळी छोटे मुलं खेळत असताना मी एका मुलाला मारलं. मारल्यानंतर काय झालं की आईने मला मारलं की त्याला ते पटलं नाही. मी रागाने गेलो आणि जिमखान्यावरच्या त्या इथं आंदोलन केसरकरांच्या नेतृत्वाखाली चालू होतं. म्हटलं दुसरी तिसरीच असणार मी, चालू होतं. काळात त्यावेळी दुष्काळ पडलेला असेल, 72चा दुष्काळ असेल. अन्नमंत्री येत होते, त्याने त्यांना झेंडा दाखवला, ते काळे झेंडे दाखवत होते, मी काळा झेंडा दाखवला. तिथून माझी राजकीय सुरुवात झाली. परंतु माननीय शिवसेना प्रमुख यांनी जो विचार देशाला दिला आहे ते ठाम असायचे, त्यांचे निर्णय कधी बदलायचे नाहीत. आज सुटलेली गोळी परत घ्यायचे नाही. आज निर्णय आज आले एक दिला, उद्या निर्णय दुसरा दिला, परवा निर्णय तिसरा दिला, असं माननीय शिवसेना प्रमुखांनी कधीही केलं नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली मी घडलो. आणि दुसरं नेतृत्व जे शरदचंद्रजी पवार ह्यांनी देशामध्ये खऱ्या अर्थाने अन्नक्रांती कोणी केली असेल तर शरदचंद्रजी पवार. आजही मोदी त्यांची सतत म्हणजे स्तुती करतायत. म्हणजे ज्या ज्यावेळी मोदी साहेबांनी च्या स्टेजवरती ते राहिले, त्यावेळी परवाच तर म्हणाले की मी पवार साहेबांचं बोट पकडून राजकारणात असं त्यांनी वक्तव्य केलं आहे, म्हणजे तो त्यांचा बोलण्याचा. परंतु एक हे दोन नेते असे की महाराष्ट्रातले की त्यांनी देशाला दिशा देण्याचं काम केलं आहे. पवारसाहेब आज मागे असतील, परंतु त्यांनी दिलेले विचार हे कधीच संपणार नाहीत. त्यांनी दिलेला विचार आहे तो महाराष्ट्र आणि देशाला एक मंत आदर्श आणि आदर्श ठरेल.
या ठिकाणी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी भाजपच्या कार्यालयाला भेट दिल्यानंतर एकच चर्चा सुरू झाली होती. त्या संदर्भात विचारलं असता कोणत्याही चर्चेला पूर्णविराम द्यायचा नसतो असं सांगत बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे अतिशय चांगले नेते होते असं सांगत त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा असं बोलून आणखीनच राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडवून दिली आहे. कॅमेरामन रोशन केरकर, सैमन मराठे, सिंधुदुर्ग लाईव्ह, सावंतवाडी.